35 वर्ष कसे गेली आणि 36व्या वर्षामध्ये आज जर आपण बघितलं, जवळपास 60,000च्या वरती सहभाग आहे आणि
तर सामन्याला सुरुवात झालेली आहे.
हा निर्णय का लगेच सांगता येणार नाही का हा गेम आहे, या गेमात कधी पण उलटा पालट होऊ शकते.
5 वर्ष त्याला फायनल मारले तरी म्हणजे काय आहेतच.
म्हणजे या मोठ्या स्पर्धांचा अनुभव आहे आणि कोच आश्वासक आहे. आता बघूया, सुरू होतोय. आणि जल्लोष तुम्ही बघू शकता मैदानातला.
नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही घेऊन जाणार आहोत 36व्या कला क्रीडा महोत्सवात आणि आजचा झालेला सामना म्हणजे आमच्या अर्नाळ्यातील जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळ आणि त्यांची 18 वर्षाखालील मुलांची टीम खो खो मधली आणि जवळपास 17 वर्षानंतर विजेतेपद मिळवलेलं आहे. म्हणजे 90च्या दशकामध्ये एक दबदबा होता, आजही आहे, पण विजेतेपद हुलकावणी देत होतं आणि चिखलडोंगऱ्यासारख्या एका नामांकित टीमला त्यांनी हरवलं. आणि ह्यावेळी जे काही मैदानात सेलिब्रेशन झालं, जो काही थरार झाला, अगदी जी पाहुणे मंडळी म्हणजे दुतोंडेसारखी, ज्यांना बघितल्याशिवाय आम्हाला कला क्रीडा महोत्सव पाहायला असं वाटत नाही की त्यांच्यासोबत झालेली भेट, एक सगळं एक थरारक सामना. आणि मला वाटतं आजच्या दिवशी अर्नाळा आणि चिखलडोंगरी मध्ये गावामध्ये फक्त 20% म्हातारी लोक उरले असतील, नाही तर सगळी हा थरार पाहण्यासाठी चिमाजी अप्पा मैदानावर जमली होती. चला, हा थरार थेट चिमाजी अप्पा मैदानावर बघाच.
धन्यवाद, धन्यवाद. तर आता आपण आहोत यंग स्टार कला क्रीडा महोत्सवात आणि आता इकडे अंडर 18 ची मॅच सुरू होते. सर्वेश्वर क्रीडा मंडळ चिखलडोंगरे आणि जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळ अर्नाळा. आणि आपल्यासोबत सर आहे ज्यांनी सांसद आणि मोठ्या मोठ्या स्पर्धात पंचगिरी केलेली आहे. आणि आज तुम्हाला या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा कसं वाटतंय?
नमस्कार सर, सर्वप्रथम मी माझे नाव सांगतो. माझे नाव वसंत भोवर, मी जव्हारवरून इथं आलेलो आहे. तर मी या स्पर्धेसाठी 26 तारखेपासून या ग्राउंड वरती उपलब्ध आहे. सर, इथले जे माहोल बघितलं तर अतिशय खतरनाक आणि ते शब्दात वर्णन करता येणार नाही एवढं भयानक. आणि खरोखरच या येथील जे खेळाडू आहेत या खेळाडूंना एवढं प्रोत्साहन मिळतं या वसई क्रीडा कला महोत्सवामुळे की खूप आम्हालाही या इथे येऊन खूप आनंद झालेला आहे.
मैदानावर दुतोंडे सर दिसले नाही तर आम्हाला कला क्रीडा महोत्सव पाहिला असं वाटत नाही. आणि या स्पर्धेच्या आतापर्यंत यशाविषयी काय सांगाल सर?
अतिउत्तम. म्हणजे सर्वप्रथम नमस्कार. कला क्रीडा मंडळ तर हा वसईकरांची पर्वणी आहे. जवळपास 35 वर्ष कशी गेली आणि 36व्या वर्षामध्ये आज जर आपण बघितलं जवळपास 60,000च्या वरती सहभाग आहे आणि गावची गावं म्हणजे गावातल्या लोकांचा कलाक्रीडावरती असलेला प्रेम, आपण जर मैदानाच्या सभोवताल काही गावकरी कसे सगळं कामधंदे सोडून खास येतात, मला वाटतं हे सगळे यश त्या कलाक्रीडाचंच आहे.
म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे ग्रामीण भागातील मुलांना व्यासपीठ या स्पर्धेने तयार करून दिलेलं आहे.
100%. कारण की ग्रामीण भाग आणि आत्ताच्या या याच्यामध्ये जर बघितलं ना तर आपण चुकीच्या पद्धतीने गुंतत चाललोय. मोबाईलमुळे खूप शारीरिकदृष्ट्या खूप मुलांचं नुकसान होत आहे, परंतु काही असे काही प्रकार आहेत की कलाक्रीडा जोपासला गेला पाहिजे आणि यातून मुलांकडे मैदानावरती आणलंच पाहिजे.
चला, धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रियेबद्दल.
खूप धन्यवाद आपले.
सगळा हा अंतिम सामना,
कमी वाद झाला, आजूबाजूचे लोक तुम्हाला खेळ बघायला आलेत, भांडण बघायला आलेले नाही.
सगळं अभिवादन केलं जाते. दोन्ही संघ
शुभेच्छा, शुभेच्छा.
साई पण आहे, जिंकणार ना रे.
All the best, all the best. अरे
ही चिखलडोंगरे सर्वेश्वर मंडळ आणि आता भारत पाकिस्तान सारखा मुकाबला होणार आहे हा.
याचं कोपऱ्यापासून का वाकले रे बाबा, काय
त्याचा हात बघा,
स्पर्धकांची आणि पंचांची चालू आहे.
तरी उभा आहे म्हणून ही खेळाडू वृत्ती.
सांगा.
भांडणं करायची नाही, मारामाऱ्या नाही.
शिखल डोंगरे,
जवळजवळ 3 मॅच खेळून हे दोन्ही संघ अंतिम फेरीसाठी दाखल झालेले आहेत.
शुभेच्छा.
सर्व प्रेक्षकांनी या खेळाडूंसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
चला, ज्या मॅडम आहेत त्यांच्यासोबत मी एकत्र सूत्रसंचालन केलेलं आहे.
कारण गणेश क्रीडा मंडळ तर गणेश क्रीडा मंडळ आणि सर्वेश्वर या सर्व खेळाडूंसाठी खूप खूप टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करायचं आहे. नाणेफेक होत आहे. प्राचार्य लुटारे मॅडम नाणेफेक करत आहे आणि नाणेफेकीनंतर लागलेला आहे. दोन्ही संघाला खूप खूप शुभेच्छा आणि पंचांनी हा सामना लवकर सुरू करायचा आहे.
नाणेफेक जिंकल्यानंतर जल्लोष सुरू झालेला आहे.
पाहिलाय तू.
मैदानामध्ये बसलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे की सामना चालू असताना कोणी मध्ये जाऊ नये. दोन्ही संघाच्या व्यवस्थापकांना विनंती आहे की कृपया सामना चालू असताना कोणी मध्ये येऊ नये. आपण सामन्याचा आनंद घ्या.
चला सर, सगळे तुम्हाला उयार चेस आणि मी अर्नाळकर सगळे तुम्हाला हे सगळे छोटे छोटे सपोर्टर आहेत, सगळे सगळे आपली मंडळी आहेत. एक चांगला सामना बघायला मिळणार आहे आपल्याला. जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळानं पहिले नाणेफेक जिंकून संरक्षण स्वीकारलेलं आहे. सगळं मला वाटतं अर्नाळा आणि चिखलडोंगरी घर गावात फक्त म्हातारी लोक असतील घरी. <laughs> हा, धन्यवाद. सगळे कळंब, रानगाव आणि सगळं. तुम्ही जिंकले का? तुमची कुठली होती मॅच? का बॅच आहे तुमची अजून? आहे का अजून? आहे. सगळं अगदी घरातल्या 2 वर्षांच्या मुलापासून तर 60 वर्षांच्या म्हाताऱ्यापर्यंत सगळे आलेले आहेत. आणि जसजसा सामना रंगत जाणार आहे तस तशी तर सामन्याला सुरुवात झालेली आहे.
आणि
दोन गडी झटक्यामध्ये बाद गेलेले आहे आणि तुम्ही इथल्या प्रेक्षकांचा प्रति बघू शकत असाल. आणि हा जे स्लिप जरा मला वाटतं आता आता हा चॉकलेट नावाने प्रसिद्ध आहे आमचा खेळाडू, चांगला स्टॅमिना आहे त्याचा. पण आता बघूया, जोरदार झटके बसलेले आहेत.
चांगला बॉल होता, चांगला बॉल होता. चला, ह्या सेकंड बॅचवर फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. चांगला धक्के दिले आहेत असं सांगायला काही हरकत नाहीये सर्वेश्वर मंडळाने जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळाला. चला, चांगला जम बसला. आतापर्यंत चांगलं संरक्षण म्हणता येईल जगन्नाथ स्मृती मंडळाकडून, कारण सुरुवातीचे 3 गडी लवकर बाद झाले होते. हो, सगळा जल्लोष इकडे तुम्हाला बघायला मिळेल. चला, रंगत आणलेली आहे आणि अटॅक तर सॉलिड आहे जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळाचा. एक चांगली सुरुवात म्हणता येईल.
सव्वा मिनिटं बाकी आहे. एक गुणांची आघाडी.
कुमारे युवा प्रतिष्ठान महिला युवा प्रतिष्ठान आपला संघ
एक मिनिट, अजून एक मिनिट बाकी आहे. ओ. शेवटचे 45 सेकंद राहिले. एक एक सेकंदा सेकंदाला महत्व आहे. हो. अर्नाळा बंदरपाड्याच्या गोटामध्ये जोरदार टाळ्या दिसून येतात आणि सगळा तुम्ही एक डिफरंट बघू शकत असाल इथे सुरू असलेला जल्लोष आणि हा आणि एक सॉलिड एक जबरदस्त प्रतिसाद आहे. चला, सगळे आपल्या प्रेक्षकांना अभिवादन करत आहात. मिस you Jayu. काही खेळाडू इकडून दिवंगत झालेले आहेत, त्यांनाही श्रद्धांजली. आणि सगळ्या यांचा जोश तर तुम्ही बघितलाच. सगळं बघूया आपण. हा everything is fair in love in war. प्रेमात आणि युद्धात सगळं काही शक्य आहे आणि एखादी चांगली इनिंग या सामन्याचं चित्रही बदलू शकते, कारण एवढा फार मोठा डिस्टन्स नाहीये आणि पालघर हा सर्वेश्वर चा संघ देखील म्हणजे पुन्हा कमबॅक करू शकतो, एवढे मोठे नाहीये. चला, सगळं एवढं काय जास्त काही फरक नाहीये, पण हा अजून रणनीतीत बदल. दोन इनिंग्स आहेत, like as a test cricket प्रमाणे खो खोचे सामने खेळले जातात आणि भरपूर वेळ आहे, कारण फार मोठा डिस्टन्स नाहीये. हा भरपूर डिस्टन्स आरामात भरून काढला जाऊ शकतो. सगळं हा लिटरली 9 मिनिटांचा गेम असतो, पण प्रचंड थकवाही आपल्याला बघायला मिळतो आणि पुढे अटॅक अर्थात आक्रमण कशी रणनीती असेल सगळे याआधी या सगळ्यांनीच वसईचं मैदान गाजवलेलं आहे.
खो खो मैदान क्रमांक 2 पंच. व्यवस्थित जरा चेक करा.
गणेश नवापूर.
वसईच्या चिमाजी अप्पा मैदानावर चाललेला थरार असा कुठे अनुभवलेला आहे तुम्ही?
ऍक्च्युली मी चिमाजी अप्पा ग्राउंडवरती आल्यापासून माझा कॉन्फिडन्स खूप वाढला स्पर्धेमध्ये, कारण की इकडचा जो पब्लिक असतो त्या लोकांना मोस्टली सगळ्यांना खो खो समजतो आणि त्यामध्ये पब्लिकला काही काही लोकांना समजत नाही, ते अंगावर यायचे पहिले पंचांच्या, म्हणून आमच्या अंगावर यायचे.
ओके, क्या बात आहे. हो. ओके. ओके. हा.
पण आता आम्ही जेवढे पण मॅच करतोय कधी पण पंचांच्या अंगावर नाही आले की त्यांना पण पटलंय की आम्ही अंपायरिंग करतोय ते फेअर डिसिजन देतोय, पंच जे परफेक्ट दिसतंय पंचांना ते डिसिजन देतोय. हा, आमच्याकडनं पंच म्हणून आमच्याकडनं पण चुका होतात, नाही असं नाही, पण त्यामध्ये पण आम्ही कमीत कमी चुका जास्त होतील त्याच्यावर जास्त लक्ष असतं.
होत आहे. येस. म्हणजे आता ही जी दोन गाव आहेत, चिखलडोंगरे गाव आहे आणि बंदरपाडा गाव आहे, म्हणजे ह्यांच्यामधले लढे आहेत ना, म्हणजे लिटरली म्हणजे भारत पाकिस्तान सारखे खेळले जातात ते.
हा, सगळ्यांमध्ये असं नाही की चिखलडोंगरी आणि चालू स्पर्धा त्याच्याबद्दल नाही, बाकीचे पण स्पर्धक आहेत ते पण ताकदीचे आहेत, त्यांच्या मॅचेसला पण करायला अंपायरिंग करायला खूप आम्हाला आवडते.
हो. हा. नाही, पण आता हे सगळे एवढे समर्थक आहेत, तिथले समर्थक आहेत, एक प्रेशर येतो का?
प्रेशर असं काय नाही, पहिला पहिला हात लावावर असं वाटत प्रेशर आहे, पण आपण जर परफेक्ट डिसिजन दिला तर काही प्रेशरची गरज नाही, कारण की आपण जर निर्णय चांगला दिला तर कोणी आपल्याला अडवू शकत नाही ते.
ओके. या फायनलच्या सामन्यात आमचे विश्वास सर आहेत खो खोच्या मैदानात.
नमस्कार.
हा, विश्वास सर आहेत आणि आता हा चिखलडोंगरे बरोबर चाललेला सामना, फक्त 2 गुणांचा फरक आहे आणि समोरचा संघ पण तेवढाच बलवणार आहे.
बरोबर आहे.
म्हणजे काय वाटतंय तुम्हाला आता ह्या सामना अर्धा स्थितीत आल्यावर?
हा निर्णय का लगेच सांगता येणार नाही का हा गेम आहे, या गेमात कधी पण उलटा पालट होऊ शकते.
ओके, म्हणजे अजून चान्सेस आहेत.
म्हणजे अजून चान्सेस त्यांना पण आहेत आणि आपल्याला पण आहेत.
ओके.
आपली पोरं जर चांगली खेळली
हा,
तर आपला विजय आहे.
बरोबर. भव्य विजेता सर्वेश्वर आहेच, म्हणजे अशी जनमानसात होते, पण तुम्ही 2 गुणांनी मागे. आता कोच म्हणून तुम्हाला काय वाटतं, कारण आम्हाला आताही वाटतं की नॉमिनी तुम्हीच आहात, काय आता तुमची रणनीती?
प्लेअर कमबॅक करते मला तसं वाटतं.
चला, कोचला विश्वास आहे कम,
कारण 5 वर्ष त्याला फायनल मारले तरी म्हणजे काही आहेतच.
म्हणजे या मोठ्या स्पर्धांचा अनुभव आहे आणि कोच आश्वासक आहे. आता बघूया, सुरू होतोय.
तालुका क्रीडा महोत्सवामध्ये तुम्ही किती वर्षापासून येतात सर?
वसई तालुका क्रीडा महोत्सवाला जवळजवळ आम्ही 25 ते 30 वर्षापासून इथे पंच म्हणून कार्यरत असतो.
आता एक मला एक सांगावं असं वाटतं, मी एक खो खो खेळाडू सर, आता या स्पर्धेला इतका उदंड प्रतिसाद मिळतोय. आता टेनिस क्रिकेटच्या आपल्याकडे IPLच्या धर्तीवर सामने खेळवले जातात, असं काही आयकॉन प्लेअर घेऊन अशी एखादी स्पर्धा भरवली तर तुम्हाला काय वाटतं सर?
ही कल्पना आमची 2 वर्षापासून ऍक्च्युली चालू आहे, पण काही आर्थिक अडचणी
जबरदस्त.
काही आर्थिक अडचणी आणि सर्व हे सामने हे करून आपल्याला या पालघर जिल्ह्यातील विरार वसईतील जास्तीत जास्त खेळाडू घेऊन या अल्टिमेट खो खोच्या धर्तीवर एका 2 दिवसाची आपण स्पर्धा घेण्याचं आयोजन आहे आणि पुढील एप्रिल ते मे महिन्यात आपण ही स्पर्धा घेण्याचे मानस केलेला आहे.
सांगली 3 मिनिटात 3 घडी एक चांगली सुरुवात म्हणता येईल. जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळाकडून अटॅक करताना देखील. चला, हा अटॅक जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळ. आणि तुम्ही फक्त इकडे जल्लोष बघू शकत असाल आणि विजयी क्षण मी तुम्हाला दाखवणार आहे, विजयी क्षण. आणि जवळपास सामन्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. खूप चांगला खेळतोय, चांगला खेळतोय. फक्त काही सेकंदाचा आउट. आणि हा जल्लोष तुम्ही बघू शकता मैदानातला. सगळा डिफेंडिंग शून्यातून वर आलेली कंपनी शून्यातून. आणि तुम्ही हा जल्लोष बघू शकत असाल. गौतम सर आणि हा सगळं अभिवादन करतायत आणि सगळा आपल्या खेळाडूंना अभिवादन करतायत.
आता झालेल्या
सगळे प्रेक्षक
कुमार गटामध्ये काही जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळ अर्नाळा विरुद्ध सर्वेश्वर स्पोर्ट्स क्लब चिखलडोंगरे या दोन संघांदरम्यान अटीतटीचा सामना झाला.
सगळा आनंदाचं वातावरण आहे सगळं.
त्यामध्ये विजेता संघ काही गणेशस्मृती क्रीडा जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळ विरुद्ध आणि उपविजेता संघ सर्वेश्वर स्पोर्ट्स क्लब चिखलडोंगरे दोन्ही उपविजेता आणि उपविजेता संघाचे हार्दिक अभिनंदन.
सगळा तुम्ही हा फक्त जल्लोष बघू शकत असाल. शांतता, शांतीत क्रांती केली असं आपण म्हणू शकतो. गोष्टीतला समन्वय. मित्रांनो, 17 वर्षानंतर जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळाने फायनल जिंकलेली आहे. आणि जेव्हा आम्ही
हे ना हुंडा ना हुंडा.
हा कोण आहे?
हुंडा ना हार्दिक कोहली.
तो हार्दिक कोहली आता आपल्याला खेळाडू म्हणतोय Jagannath Smriti sponsor by Honda, Honda bye. आणि चांगला खो खोचा सामना बघायला मिळाला. आणि एकेकाळी म्हणजे एक 90च्या दशकामध्ये ओपनची टीम आणि 18ची टीम एक तुल्यबळ संघ समजले जायचे आणि आजच्या 18च्या संघाने ते दाखवून दिलेलं आहे. एक सॉलिड जल्लोष बघायला मिळाला आपल्याला. चला, 17 वर्षानंतर 18च्या टीमने फायनल मारलेली आहे आणि एका संभाव्य विजेत्या संघाला हरवलेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
अतिशय आनंद झालेला आहे, कारण काही समर्थकाकडून मला कळलं होतं की त्यांचा संघ आपल्यापेक्षा थोडा वरचढ आहे आणि म्हणून मनामध्ये धाकधूक होती.
वरचढ आहे.
पण पहिल्या इनिंगलाच पोरांनी सिद्ध करून दाखवलं की आम्ही पण कमी नाही.
म्हणजे जवळपास 17 वर्षानंतर विजेतेपद मिळवून म्हणजे खऱ्या अर्थानं अर्नाळा बंदरपाड्याला, अर्नाळ्याला सुवर्णयुग दाखवलेले आहे या टीमने.
बंदरपाड्याचा दबदबा ह्या ग्राउंडवर, चिमाचप्पा ग्राउंडवर पूर्वीपासूनच आहे, 35 वर्षापासून, आता पण त्यांनी तसाच ठेवलेला आहे.
वर्षानंतर आपली 18ची टीम जिंकलेली आहे, काय वाटतं?
फिलिंग्स आहेत की 17 वर्षांच्या ज्या फिलिंग आहेत ती मी शब्दात नाही व्यक्त करू शकत, कारण आज जो विजय मिळवला आहे, कारण डोंगरकरचा हा संघ पण त्याला पण कमी लोक शकत नाही, कारण बऱ्याच वर्षानंतर त्यांनी जी आज काही कामगिरी केली आहे ती पण त्यांनी एवढी वर्ष त्यांनी त्यांचं सातत्य ठेवलं होतं. पण आज ते सातत्य मोठ्याचं काम फक्त जगन्नाथ स्मृती क्लब क्रिकेट क्लबनेच पूर्ण केलेलं आहे आणि त्यामुळे एवढा मला आनंद झाला आहे की मी शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत.
पूर्ण मी जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळाचं असेल आणि पूर्ण अर्नाळा गावाचं अभिनंदन.
पण घडवला.
18 वर्षाखालील मुलांनी घडवला आणि सगळीकडे आपलं गाव आलं असताना तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया आहे?
पहिली गोष्ट म्हणजे ह्या गावात अर्नाळा बंदरपाड्यावरील लहान थोर मंडळीचं मी असं कौतुक करतो की आपली छोटी छोटीशी मुलं घेऊन या ठिकाणी आपली मुलं कशी खेळतात, कसे प्रसंगाला सावधान करतात, प्रसंगाला उभे राहतात ह्याची जाणीव झालेली आहे. आणि मला एकच गोष्ट सांगायची आहे की जेणेकरून माझ्या अर्नाळा बंदरपाडा हा जागृत बंदरपाडा आहे हे दाखवून दिलेले आहे या समाजाला, की जेणेकरून आम्ही कुठल्याही कामात कमी होणार नाही आणि गावाची एकता राखल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही त्यांची ग्वाही आहे.
तर आपला हा अर्नाळाचा आहे प्रसाद संघ आणि तो पण आज पहिल्यांदा आलाय वाटतं मला. आणि आज त्याने एक सुवर्णयुग बघितलं.
एक फोटो घ्या, ते माझे फोटो घ्या, ए फोटो घे, फोटो घे.
17 वर्षापूर्वी अंडर 18 ची टीम जिंकली होती विजेतेपद आणि 17 वर्षानंतर चिखल डोंगरे सारख्या म्हणजे विजयाचा दावेदार असलेल्या संघाला जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळाने हरवलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने बंदरपाड्याला सुवर्णयुग दाखवलेलं आहे.
नाही मी तट्ट होता मला काय केलं तुमच्याकडे, माझा जीव चाललाय तो काय करूया. एक फोटो घ्या, एक फोटो घ्या रे, हे दे, एक फोटो घ्या रे, एक फोटो घ्या, एक फोटो घ्या आमचा मा पोरा फोटो घ्या, गौतम एक फोटो घेते यांचा मा पोरा जीव चाललाय माझ्या त्यांच्याकरता.
मित्रांनो, साधारण 17-18 वर्षापूर्वी जगन्नाथ स्मृती क्रीडा मंडळाच्या ओपनच्या संघाने 18चे संघ खेळायची आणि मजबूत संघ होता आणि स्मृती आज या 18च्या संघाने दाखवली.
ए अरे फोटो घे या ना.
प्रेक्षकांचा जल्लोष कसा वाटला? बँडच्या तालावर आणि आमची चपळाई, समोरची टीमही कमी नव्हती. तर मित्रांनो, आता यापुढचा होणारा सामना आहे ओपनचा सामना, तोही आम्ही स्पेशल थरार दाखवणार आहे. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या कोलियाच्या चॅनल Koliyache Bol channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.